नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
हा सर.
तर या ठिकाणी आता 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार या बजेटमध्ये सभागृहात बजेट 10 तारखेला सादर होणार आहे.
हां.
त्या बजेटमध्ये निश्चितच टप्पावाढ अनुदानासाठी निधी उपलब्ध होतील.
हां. हां.
काल पुरवण्या मागण्या सभागृहात टाकल्या, पण पुरवणी मागण्यामध्ये ते आलेलं नाही.
हां. हां.
प्रत्यक्ष आपण लाभ न घेतल्यामुळे ते आलेलं नाही आहे.
हां.
परंतु पुढल्या 10 तारखेला बजेट होणार आहे. बजेटमध्ये टप्पावाढ अनुदानाच्या संदर्भात 10 ऑक्टोबरच्या 14 ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे.
हां.
त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहे.
आणि सर, टप्पावाढचं काहीच नाही झालं तर सर 10 तारखेपर्यंत कोणतं पाऊल उचलाल?
नाही, होईल होईल, व्हायला पाहिजे, कारण शासन निर्णय निर्गमित आहे म्हणजे त्याची निधीची उपलब्धता करून द्यावंच लागेल त्यांना. 926 करोड रुपये निधीची गरज आहे, तर तेवढी निधी त्यांना उपलब्ध करून द्यायला लागेल कमी जास्त
हां. हां. काल असं ऐकायला भेटलं सर, काल असं ऐकायला भेटलं अजित पवार सही नाही केले आमच्या फाईलीवर.
देतील. कारण एक हा नाही नाही नाही, करेल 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 करेल, होईल ना.
करेल ना सर?
हो, ठीक ठीक, ओके, thank you.
हां, ठीक आहे सर.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.